Thackeray बंधू एकत्र येत आहेत. आता प्रश्न हा उठतो, त्यांना यश मिळणार की नाही? नमस्कार, मी रुद्रेश जोशी आणि आज मी बोलणार आहे की ए आय काय म्हणतं, की ठाकरे बंधूंना अपकमिंग इलेक्शन्समध्ये यश मिळणार की नाही. पहिले मी हे क्लॅरिफाय करणार आहे की जे ए आय आहे ते भविष्य सांगत नाही, ए आय जे रिझल्ट आहे ते सांगत नाही. ए आय फक्त जे तुमचे प्रेडिक्शन असतात, जे ट्रेंड्स असतात, जे डेटा असतात ते करून एक प्रेडिक्शन देतं. आता पहिलं पॉझिटिव्ह ठाकरे बंधूंसाठी की ते एकत्र येत आहेत. ह्याच्याने काय होतं की जे मराठी वोट आहेत ते डिवाइड होत नाही. पहिले वेग-, जेव्हा वेगळे वेगळे होते तेव्हा मराठी वोट डिवाइड व्हायचे, थोडे शिवसेनाकडे, थोडे एम एन एसकडे. आता एकत्र येण्याने ते वोट एक होणार. आणि इतिहास सांगतं की जेव्हा वोट्स डिवाइड होतात तेव्हा ती पार्टी हार हरते, पण जेव्हा वोट्स एक होतात तेव्हा ती पार्टी जिंकते. आता दुसरं, इमोशन्स. ठाकरे हे एक महाराष्ट्रामध्ये ब्रँड आहे, लोकांची अस्मिता आहे आणि लोकांना माहिती आहे ठाकरे म्हणजे काय. तर जेव्हा हे एकत्र आले तर लोकांची जी भावना आहे, लोक खुश झाले आणि हे त्यांच्यासाठी एक पॉझिटिव्ह होऊ शकतं. एक नेगेटिव्ह आहे की बीजेपी आणि जे त्यांचे अलायन्स आहेत म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना ही एक रोडब्लॉक होऊ शकते. का? बीजेपीकडे सत्ता आहे, बीजेपीकडे पॉवर आहे, बीजेपीकडे पैसा आहे आणि सर्वात महत्त्वाचं बीजेपीकडे एक्सपिरियन्स आहे. बीजेपी खूप वर्षापासून आता सत्तेमध्ये आहे, तर त्यांना एक एक्सपिरियन्स आहे की काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे. चौथं, भावनांवर इलेक्शन जिंकू शकत नाही. आपण जेव्हा रोड, महागाई, जॉब्स ह्याच्यावर पण बोलणार तेव्हा ठाकरे बंधू थोडेसे एक स्टेप पुढे येऊ शकतात बीजेपीपेक्षा, कारण खूप जागेवर बीजेपी थोडी जिकडे लॅक करते तिकडे ठाकरे बंधू कॅपिटलाइज करू शकतात. ए आयचं हे म्हणणं आहे की जर ठाकरे बंधू नावावर किंवा भावनांवर नाही पण खऱ्या मुद्द्यांवर आणि एक फॉर्म्युलानी करतील तर ते जिंकू शकतात. तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपण परत भेटू. मी रुद्रेश जोशी. जय हिंद, जय महाराष्ट्र.